हॉटेलमध्ये काम करणाऱ्या आईला भेटून परत येत असताना 19 वर्षीय तरुणाचा अपघातामध्ये मृत्यू झाला.
आई कामावर असलेल्या हॉटेलमध्ये तिला भेटून घराकडे परतणाऱ्या एका 19 वर्षीय तरुणावर काळाने घाला घातला. भरधाव पिकअप वाहनाने दिलेल्या जोरदार धडकेत सचिन नाना केवटे वय 19 राहणार राऊतचाळ बार्शी या तरुणाचा जागीच मृत्यू झाला. ही घटना शनिवारी दुपारी 2:30च्या सुमारास बार्शी लातूर राष्ट्रीय महामार्गावरील जामगाव शिवारात घडली. या प्रकरणी हॉटेल शिवेंद्रचे व्यवस्थापक अक्षय चकोर वय 31 राहणार सुभाषनगर बार्शी यांनी तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. सचिन केवटे याची आई हॉटेल शिवेंद्र येथे कामाला आहे. शनिवारी दुपारी सचिन आपल्या आईला भेटण्यासाठी हॉटेलवर आला होता. आईची भेट घेऊन तो आपल्या मोटरसायकलवरून बार्शीच्या दिशेने निघाला होता. हॉटेलपासून काही अंतरावर समोरून येणाऱ्या पिकअपने चालक जयराम श्रीराम ननवरे राहणार बोरगाव खुर्द याने दुचाकीला भीषण धडक दिली. या अपघातात सचिन गंभीर जखमी झाला. त्याला तातडीने उपचारासाठी बार्शी येथील रुग्णालयात नेण्यात आले. मात्र उपचारापूर्वीच डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. तालुका पोलिसांनी पिकअप चालकावर गुन्हा दाखल केला आहे.